Sanej Ayurvedic food supplement and medicine. शेतकऱ्यांच्या आक्रोशाला दिल्लीतून प्रतिसाद, केंद्रीय कृषी मंत्र्यांचा थेट फोन. वाशिम जिल्ह्यातील मानोरा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत कालच्या मुसळधार पावसामुळं शेतकरी गौरव पवार यांचं भुईमुग पीक संपूर्ण वाहून गेले. गौरव पवार यांनी आपलं पीक वाचवण्यासाठी शर्थीचा प्रयत्न केले, मात्र काही क्षणातच त्यांच्या मेहनतीचं पीक वाहून गेलं. या दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. या व्हिडिओची गंभीर दखल घेत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चव्हाण यांनी थेट दिल्लीहून वाशिम जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधला. त्यांनी तात्काळ या शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याचे निर्देश दिले. मानोरा कृषी उत्पन्न बाजार समितीनं गौरव पवार यांना नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतलाय. आज गौरव पवार यांना बाजार समितीकडून मदत दिली जाणार आहे. या घटनेनंतर शेतकऱ्यांच्या समस्यांकडे प्रशासन आणि सरकारचं लक्ष वळल्याचं दिसत असून सोशल मीडियावरून आवाज उठवल्यास तो दिल्लीपर्यंत पोहोचू शकतो, हे या प्रकरणावरून स्पष्ट झालंय.
स्टार्ट.
मी बोरवा या गावात राहतो. माझ्याकडे पाच एकर जमीन आहे. तो जो तसं बाबाच करतात शेती, पण बाबाची आता तब्येत बरी नसती, तर सर्व शेतीचा जो काम आहे तो मीच करत असतो. तर पंधरा मेला मी माझा भुईमुग विकायला मार्केटमध्ये आणला होता व मार्केटमध्ये व्यापाराचा माल होता तो, तर माझा माल काही अंदर पडला व काही माल बाहेर पडला होता. पाण्याचं वातावरण अचानक तयार झाला. पाणीचा प्रभाव येत एवढा भारी होता की जो पुरा माल जो होता माझा सात ते आठ क्विंटलपर्यंत तो वाहून गेला आणि काही माल राहिला होता तो पुरा पाण्यामध्ये भिजला. त्यानंतर व्यापारी साहेबांनी मला म्हटलं की तुझा आम्ही जो नुकसान झालेला आहे त्याची भरपाई आम्ही भावामध्ये काढून देऊ. पण ज्यावेळी हराशी झाली त्यावेळेस चार हजारच्या वर मला माझ्या भुईमुगाला भाव भेटला नाही, तर मला तो नाईलाजानं ना विकता तो घरी घ्यावाचा घरी घेऊन जायचा काम पडला. त्यानंतर मी जरा टेन्शनमध्ये होतो, कारण की माझ्यावर जरा कर्ज आहे, तो कर्ज मी कसा फेडावा आणि जो राहिलेला भुईमुग आहे तो मी कसा विकावा, हा मला खूप मोठा प्रश्न पडला होता. परंतु काल रात्री मला शिवराज शिवराव चव्हाण सरांचा फोन आला, जो आपले कृषी मंत्री आहे, त्यांचा मला फोन आला. त्यांनी मला माझ्या तब्येतबद्दल विचारले, त्यांनी मला माझ्या परिवाराबद्दल विचारले. मी त्यांचा खूप आभारी आहे की त्यांनी मला एका छोट्याशा शेतकरीला त्यांनी फोन करून हे एवढं सारखं विचारलं आणि त्यांनी मला हे आश्वासन दिले, जो तुझा फ भुईमुग विकू बाहू पाण्यामध्ये गेलेला आहे त्याची तुला भरपाई मिळेल आणि तुला आर्थिक तुला आर्थिक काही मदतही आम्ही करून देऊ. त्यानंतर मग त्यांनी मला हेही आश्वासन दिले, जो तुझा राहिलेला माल आहे तोच आम्ही त्याच भावामध्ये विकून देऊ, ज्या दिवशी त्या जो मार्केट होता त्याच भावामध्ये तुझा भुईमुग विकला जाईल, हे त्यांनी मला आश्वासन दिले व त्यांनी मला हे सर्व काही बोलून मला विचारून घेतले. याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.